सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivarth D Classes या युट्यूब चॅनलला मी सर्वांचं स्वागत करतो. आपण आपल्या भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाची घटना या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यावरती आपल्याला प्रश्नही विचारले जातात आणि आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आपल्या भारताला पारतंत्र्यात जाण्यामध्ये जी की एक महत्त्वाची लढाई या ठिकाणी बघा कारणीभूत ठरलेली आहे, त्यामध्ये एका भारतीय सत्ताधीशाचा पराभव झाला. तर मित्रांनो, या लढाईविषयी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचं जे काय पश्चिम बंगाल आहे, या पश्चिम बंगालमध्ये असणारं जे की एक प्लासी नावाचं ठिकाण आणि या प्लासीच्या बाबतीत जर बघितलं तर भागीरथी नदीकाठी असणारं ठिकाण होतं आणि या ठिकाणी बंगालचा नवाब आपल्याला पाहायला मिळतो सिराजुद्दौला. या सिराजुद्दौलाच्या माध्यमातून ब्रिटिशांना कलकत्त्याभोवती तटबंदी बांधण्यासाठी विरोध होतो आणि या ठिकाणी ब्रिटिश काय करतात तर या सिराजुद्दौलाच्या विरोधात एक रणशिंग फुंकतात आणि त्या माध्यमातून एक महत्वाचं म्हणजे मद्रास येथून रॉबर्ट क्लाइव्ह हा जो काय असणारा एक सेनानी आहे या ब्रिटिशांचा, तो या सिराजुद्दौलाच्या विरोधात चालून येतो. तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, सिराजुद्दौला याचं जे काय सैनिक होतं ते 50,000 इतकं होतं आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर रॉबर्ट क्लाइव्हचं जे सैन्य होतं ते फक्त 3,000 इतकं सैन्य आपल्याला रॉबर्ट क्लाइव्हकडे पाहायला मिळतं. लढाईचा जो काय दिवस आहे तो 23 जून 1757. मग लढाईच्या आदल्या दिवशी जर बघितलं तर सिराजुद्दौला थोडासा घाबरलेला होता, म्हणजे खूप मोठं सैन्य बघून त्याला वाटत होतं की आपण या ठिकाणी पराभूत होऊ की काय. परंतु ऐन वेळेस जी की या लढाईच्या बाबतीत जर बघितलं आपण तर एक कटकारस्थान पाहायला मिळतं. सिराजुद्दौलाचा जो असणारा सेनापती आहे मीर जाफर, या मीर जाफरला लढाईपासून दूर ठेवण्यामध्ये जो की रॉबर्ट क्लाइव्ह या ठिकाणी यशस्वी होतो आणि मग सर्वात महत्वाचं नवापदाचं आमिष दाखवलं जातं मीर जाफरला, कोणाकडून तर रॉबर्ट क्लाइव्हकडून. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की या लढाईमध्ये ऐन वेळेस हा जो मीर जाफर आहे तो लढाईपासून दूर राहिला. परिणामी या ठिकाणी या लढाईमध्ये जी की सिराजुद्दौलाचा पराभव झालेला पाहायला मिळतो. तत्पूर्वी या ठिकाणी ब्रिटिशांना अजून कोणती गोष्ट फायद्याची ठरली तर ते बी आपण बघणार आहोत. मीर मदान नावाचा एक सेनानी होता जो की कोणाचा होता तर तो सिराजुद्दौला याचा, तोही ऐन वेळेस तो मृत्यू पावतो. आणि मग पुढे जाऊन अजून एक घटना घडते की खूप मोठा पाऊस त्या ठिकाणी पडलेला पाहायला मिळतो आणि या पावसामध्ये बराचसा जो काही सिराजुद्दौलाचा दारुगोळा होता तो भिजला गेला. मात्र ब्रिटिशांनी काय केलेलं आहे तर ब्रिटिशांनी त्यांचा दारुगोळा हा त्या ठिकाणी ताडपत्रीने झाकल्यामुळं तो नाही भिजला. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की सिराजुद्दौलाला वाटलं आता मात्र हे ब्रिटिश या ठिकाणी कमकुवत होतील कारण त्यांचा दारुगोळा भिजलेला आहे. मात्र ब्रिटिशांचा दारुगोळा न भिजल्यामुळे ब्रिटिशांनी काय केलेलं आहे तर या सिराजुद्दौलाच्या विरोधात एक मोठं रणशिंग फुंकलं आणि त्या ठिकाणी महत्वाचं म्हणजेच की सिराजुद्दौलाला मग त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. एका बाजूला मीर मदान या त्याचा सेनानी मृत्यू पावला, दुसऱ्या बाजूला पाऊस, याचा फायदा सुद्धा ब्रिटिशांना झाला. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे की या ठिकाणी बघा, या ब्रिटिशांकडे 57 तोफा पाहायला मिळतात आपल्याला आणि सिराजुद्दौला याच्याकडे जर बघितलं तर फक्त आणि फक्त 8 तोफा पाहायला मिळत होत्या. त्यामुळं सर्वात महत्वाचं म्हणजे की या लढाईमध्ये बघा सिराजुद्दौलाचा सपशेल असा पराभव झालेला पाहायला मिळतो आणि खूप मोठं कटकारस्थान या लढाईमध्ये रॉबर्ट क्लाइव्हनं रचल्यामुळं या रॉबर्ट क्लाइव्हला मीर जाफरकडून खूप मोठं बक्षीस देण्यात येतं आणि खूप मोठ्या गोष्टी संपत्ती देण्यात येते. 1000 पेक्षा अधिक बोटी भरून जातील एवढी संपत्ती या ब्रिटिशांना देण्यात आलेली पाहायला मिळते. तर मित्रांनो, या लढाईचे खूप मोठे दूरगामी परिणाम आपल्या भारताच्या इतिहासावर पुढील काळामध्ये झाले आणि ब्रिटिशांनी भारतावर 150 वर्ष राज्य केलं. अशी ही ब्रिटिश सत्तेचा पाया घालणारी प्लासीची लढाई होती मित्रांनो. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला या ठिकाणी जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.